Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत. दिनांक 29 जानेवारी 2023, वार रविवार, दुपारी 12 वाजता शासकीय विश्राम गृह येथे प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष दीपक शेळके यांच्या अध्यक्षतेखाली परतूर पत्रकार संघाची कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव पारित करून परतूर पत्रकार कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये नवीन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष प्रभाकर प्रधान, उपाध्यक्ष माणिक जयस्वाल, सचिव कैलास चव्हाण, सहसचिव कुलदीप बिनगे, कोषाध्यक्ष हनुमंत दवंडे, सहकोषाध्यक्ष गणेश लालझरे, कार्याध्यक्ष कृष्णा धोंडगे, मार्गदर्शक जगन्नाथ रासवे, सल्लागार ॲडव्होकेट सुरेश काळे, सहकार्याध्यक्ष पांडुरंग शेजूड, प्रसिद्धी प्रमुख प्रमोद बिल्हारे, रवी भदरगे, कार्यकारिणी सदस्य श्यामसुंदर चितोडा, सागर काजळे, अक्षय राऊत, सय्यद जुनेद, संजय देशमाने, सुरेश कवडे, सुधाकर जाधव या सर्वांचे अभिनंदन. प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे राज्य अध्यक्ष इलियास खान, राज्य सरचिटणीस महेश जोशी, प्रदेश सदस्य सुभाष भालेराव, जालना जिल्हा सरचिटणीस दर्पण जैन, कार्याध्यक्ष लक्ष्मण सोळुंके यांनी निवड झालेल्या सर्व पत्रकार कार्यकारिणीचे अभिनंदन केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.